दिले दिले.
नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला 3 ऑगस्ट रोजीचा अन्वर शेठ यांचा दावणीचा लाईव्ह सौद्याचा व्हिडिओ दाखवतोय. समोर सौदा चालू आहे मित्रांनो आणि अन्वर शेठच्या दावणीला तुम्हाला फुल चुकणीच्या जोड्या आलेल्या आहे, सर्व शेती कामाच्या जोड्या आहे मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला लाईव्ह सौदा दाखवणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, जोड्या वगैरे बघू शकता अन्वर शेठच्या दावणीला आणि समोरच व्यवहार पण चालू आहे.
बोला बोलो, कितने के लेते? ये मैसूर है, देखता आप तुमको भी इतने दूर से आए, तुम लेते के नहीं लेते? और बौने का टाइम है.
लेने के वास्ते जाए ना हम तो.
ऐसा बोलो, कितने रुपए के लेते?
25 के.
ऐसा दादा, 25,000 मागू राहिले, काही राग नाही त्याच्यात, मागू द्या.
25,000ला मागताय का? बरं,
किती? अरे एक नाही रे, जोडी तयार आहे रे, एक नाही रे, मागू दे मागू दे, जोडी मागताय ते. बरं 51 ला. नमस्कार दादा, हार्दिक शुभेच्छा तुम्हाला दावणीची. तुम्हाला तुमचे पाय लागले आमच्या दावणीला.
करा यार उगाव पटका.
बरं तेच बोलू द्या ना.
ठेप्यावर बोला अन्वर शेठ तुम्ही.
बरं बोला, बरं जाऊ दे वाजरा पुढं जाऊ दे.
तुम्हीच बोला, तुम्हीच बोला.
बरं 51 ला, बरं 50 ला, बरं किती रुपयाला घेता?
सर म्हणजे फारशी नाही समजत आम्हाला, आम्ही साधे लोक.
25 ला एक मागताय ते. जाऊ द्या तिकडे अजून जाऊ द्या. ये उधर का है ना, तेल वाले 24,000 का मग उधर का है का दूसरा
काही जोरा हो शेठ, एक ही बोलू का?
बोलो ना, बोलो ना.
32,000 के बच्चे ठोक 32.
हाँ 45 के
32,000 के बच्चे ठोको.
या इकडे या, जाऊ मागा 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 दादा, 32 33 ला मागताय ते, मागू द्या.
ठोका, यायचं काम नाही, ठोका पहिले.
नोट घेऊ नको, थांब 2 मिनिटं, 2 मिनिटं फक्त नोट घेऊ नको, नोट घेऊ नको. त्यांची नोट आहे तोपर्यंत दुसऱ्याची नोट नाही. आपण दोन व्यवहार करत नाही. बवणीच्या टायमाला आपल्या नावावर आलेले लांबून 32,000 ला मागताय, मी 45,000 सांगितले, मला 45 कोणी देत नाही.
45 सांगितले. बरोबर.
दादा 42 ला माझ्या नावावर एवढं लांबून आलेले आहे तुम्ही.
नाही नाही,
बर किती रुपयाला घेता? हे बघा शिजलेलं आहे बरं, माझं असं आहे.
अहो तो तयार आहे ना, आम्ही खायले.
सेठ तेवढ्याच नाही, तेवढ्यातच
हा नाही देणार तुम्हाला वापस नाही. गिराईक माझ्या नावावर आल्यावर वापस नाही, नाही औषध.
नाही
बोललो ना.
41
नाही.
नाही सेठ, तेवढा देऊन टाका, 32 देऊन टाका, मारून टाका
नाही सेठ, होत नाही.
32
32.
ठोको ठोको
25.
घ्यायला नाही.
गरीबात काम आहे, देऊन टाका 32.
ठोको 1000 ऊपर लो. 33 के ठोको, चलो 33 के, 33 के चलो आकालो.
अरे अरे दोघं वासरं असे धराना दोन जण रे.
रामश्याम आहे दादा, रामश्याम आहे ना?
अरे केव्हापासून येऊन आले मार्केटला?
हा, करा यावर करा दादा.
हा सारखे वासरं धरा.
5 लाखाचे बैल कोणी घ्यायला पाहणार नाही, एवढी गर्दी झालेली या मोऱ्या वासरांना. तर त्यांना मनापासून अन्वर शेटने द्यावा, हे माझी विनंती अन्वर शेटला फक्त.
खरी गोष्ट आहे. बरोबर.
चला यावर करा बरं.
आपण वापस पाठवतच नाही, वापस नाही, नावावर आल्यावर वापस नाही.
नाही वापिस जाऊ, तुमच्या नावावर आलेलं आहे ते, परत जाऊ नका देऊ. कोणतं गाव तुमचं?
मंगरुळ वगैरे, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
2000 तोटा येऊ द्या, नाही तर
मंगरूळ.
हा,
2000 नफा येऊ द्या.
कुठं आले?
तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
बुलढाणा.
हा,
बरं द्या बरं नोट.
बरं तुम्ही असं वा बरं युट्यूबला दिसले पाहिजे.
बरं ये हा we note युट्यूबला
नाही ती नका, डबल नोट नको.
बोल ना. नाही रे नाही रे, असं काही बी करायचं नाही. बरं दादा तुम्ही, अरे हा इकडे द्यावं लागेल.
शेठ 33-34 ला ते मागताय, 41 सांगितलेले, 41 जोडीचे.
41 33. तुम्ही किती बोलले?
33 33 33
32 33 33 33.
अरे किती तुम्ही घेऊ नका, जेवढं मागितलं तेवढं सांगा.
33चे 33चे.
33. दादा 33 ला त्यांनी मागितले, ते 41 म्हणताय.
बोला. 33 ला मागतलं. बरं.
40 ला फायनल.
नाही फायनल काय फायनल. हा बस मग मी तेच म्हणतोय दादा, द्या बरं हात, द्या बरं हात द्या, हात द्या.
बस बस करना करा. मी बी तिथला लेणार होतो, पण यायले का ते इथले ते द्या.
तुम्हाला माझ्या शब्दाला मान ठेवायचा असेल त्यांनी ठेवा, त्यांनी ठेवा.
हा बस करना.
35,000
नाही शेठ
हा बस 35 ना. नाही नाही म्हणे
बरं बरं मी काय म्हणतो, आले ना ते भरोशावर नावावर आलेले आहे ना, फक्त
नाही,
नाही नाही, अनवर शेठच्या नावावर येईल आम्ही.
नाव हा ना मग त्यांच्या नावावर आलेले आहे ना म्हणून.
नावावर आल्यावर वापस नाही.
हा
नाही, बरोबर आहे.
40 आमा.
म्हणून म्हणतो हे 35,000ची नावावर आले बोलले ना तुम्ही, तर परत जाऊ द्यायचं नाही ना.
हा
हे 35,000 दिले बरं.
हा दिले दिले. 41,000, 41,000 फक्त 35,000 दिलेले.
तर मित्रांनो 35,000ला व्यवहार झालेला आहे हा.
दादा नाव सांगा तुमचं.
नाव
नाही नाही तसं नाही.
सांगा, नाव.
गोरे धरा, गोरे धरा,
गोरे धर, गोरे धरा, गोरे धरा, गोरे धरा. ये तिकून या रे.
जा तुम्ही तिकून, तुम्ही तिकून जा.
जा तिकून जा.
असे गोरे दिसायला पाहिजे, गोरे पण दिसायला पाहिजे. पुढे घ्या गोरे माथ्यावर, गोरे पुढे घ्या, बस. गोरे दिसले पाहिजे. सारखे धरा, सारखे. ए गंगू बंगू कुठे गेले?
सारखे धर, सारखे धर.
गोरे धरा, चला गोरे सारखे धरा.
झाला का शेठ व्यवहार?
हा सांगा.
झाला झाला.
हा,
41 मी सांगितले, त्यांनी 33 ला मागितले.
33ला मागितले.
छोटू शेठ सर्वांनी सांगितलं 35 ला देऊन टाका, 35 ला थाप मारून दिली.
35ला देऊन टाकले.
ते 41 ची थाप आहे, पण 35,000 दिलेले.
हा, फक्त 35,000ला दिले.
नाव सांगा दादा तुमचं.
रोख दिले का?
रोख रोख
परत सांगा.
शिवदास आंबोरे, मंगरुळ नवघरे, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
जिल्हा
बुलढाणा, बुलढाण्याची आहे का?
तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
बरं.
दादा खुश आहे ना?
खुश आहे अनवर शेठ तुमच्या नावावर आलता.
बुलढाण्यातून गिऱ्हाईक आलेलं होतं, त्यांनी घेतलेले.
सकाळपासून 5 वाजेपासून माझ्या नावावर बसलेले जावणीवर मला 4 कॉल आले, शेठ लवकर या.
हा
म्हटलं ठीक आहे, मी आलो.
बरोबर. हो,
दादा मान्य आहे ना?
मान्य आहे, मान्य.
मान्य. दिले दिले, चला द्या.
शेठचा व्यवहार कसा वाटला हो तुम्हाला?
एक नंबर वाटला शेठचा.
बरं गोरे दिसू द्या थोडे, गोरे दिसू द्या फक्त.
एक नंबर ना?
तर मित्रांनो या वासरांचा व्यवहार झालेला आहे 35,000 रुपयाला.
वासरा एक नंबर आहे,
हा
बरोबर
मैसुरी वासर आहे.
हा, शेट काय यायला पाहिजे का लोक शेतकऱ्यांनी?
बरोबर
काळं सोनं आहे, काळं सोनं.
शेतकऱ्यांनी शेट काय यायला पाहिजे का?
हो, शेठचा व्यवहार म्हणजे शेठनं सांगितलं एकदा नोट घेतल्यावर वापिस नाही जाणार, नाही देत.
वापस दिली का? काय बोललो तुम्हाला? वापस जाऊ देणार नाही. बरं द्या चला.
बरोबर.
मागताय हा फायनल त्यांना 1,01,000 सांगितलेले.
70-71ला मागताय का? बरं.
पाहू आता काय होतं तर.
ना माग करतील ते. हा राजा परत नाही आला पाहिजे दुसरं काही नाही. आता तिथे
दाखवून काढ ना बैला ते कवळा आहे.
बदला असंच बदलावरच बोला ना, ते कशाला बोलतात? बदला करी सांगत बोला ना. आता या
नुसता पायडा म्हणतोय आहे किती जोडी तरी पायडा.
तू काहीच सांगू नको अनुर दादा, काहीच मार नाही करणार.
बरं 35,000 त्यांचे बैल देऊन त्यांनी 15,000 केलेले.
बरं
हा मी 35,000 सांगितलेले. व्यवहार होणार आहे, व्यवहार तुटणार नाही.
बरोबर, तुटणार नाही.
बरं जाऊ द्या बाकीचं.
बरं एक सांगू का आबा, 2 मिनिटं थांबा. एक सांगू का?
असा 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 उभा राहा तुम्ही, असं असं समोर असा असा उभा राहा, असं दिसायला पाहिजे असं.
बोला
तुम्ही इथला म्हणता 15,000, 35 वर आहेत, 20,000 वर करा.
हा बरोबर असं बोला, काही हरकत नाही.
द्या शेठ तुम्ही जाऊ द्या.
नको ना अनुर दादा,
चालेल चालेल. काय
द्या पहिला व्यवहार आहे त्यांचा
अरे नको मारू
असं वा तुम्ही असा.
बी, पहिला व्यवहार आहे त्यांचा बी.
अनुर दादा, अरे मारणं घालू नको.
दादा 20,000 त्यांनी केलेले,
नको, मी 15
बरोबर
फायनल 35.
दिवसू,
नाही काय हरकत नाही ना. 10 सांगा ना तुम्ही.
15 दिवसू तुला दे ना.
अरे 10 सांगा ना, बैल मागे राहत आटे बी गिरेक चालू शे ना.
बैले चांगला आहे बाबा, बैले काय वाईट नाही आहेत,
जाऊ दे ना, मी जाणार ना त्या बैले. तू दुसरं बाकीने काय बाकी
बैल तुमले देणार शे म्हणा, असं काम शे.
बैले चांगला आहेत.
हो.
बैल बी द्या का ना हो. त्यांनी 20,000 केले त्यांचे बैल देऊन फायनल 35 सांगितले.
बरं बरं.
पुढे घ्या, पुढे घेऊन इकडे घ्या, इकडे पुढे घ्या, पुढे घेऊन मागं घ्या.
एकाच शिक्का आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. बदल्यावर चालू आहे व्यवहार.
पहिला व्यवहार छे.
गोरे घ्या, गोरे चांगले.
तिला काय
नाही चालू आहे गोरे. या गोरे तिकडे वळला ना, बोलवा ते गोरे घ्या. माझा आहे का गोरे घ्या. गोरे सोडू नका, गोरे सोडू नका, गोरे चांगले. 30,000
नको तू काही करू ऐकिले.
पुढे लिहा. ए अरे पुढे ले ना बैल. कसं ना डबल डबल व्यवहार करा ना. किती पैसे त्या वाचले ती टाकस त्या म्हणतात हे हजार म्हणतं नाही अरे का त्या दिसतात नाही. 20 आणि 21 तुम्ही बोलू नका. आणि माले कोणी देत नाही 35.
जाऊ दे त्या भाऊने सांगा ना, मारता वीस ना नको.
बरं नाही मग नाही होत, मग तुम्ही सोडू देशाल.
नाही नाही मारता नाही ना,
मग तुम्ही आता काय म्हणा तुम्ही ते समजूच नाही राहणार,
नाही ना,
वापस नका जाऊ द्या गिराईक.
वापस नाही जाऊ देत ना हो.
हा
द्या शेठ, ते मारा ताप.
त्यांचे बैल देऊन 20 म्हणून आले, मी 35 म्हणून आलतो.
बरोबर, मग जवळ जवळ आहे, काही दूर
मी आता 30 सांगून दिले त्यांना.
नाही नाही तू वाढवूच नको आधी.
देऊ द्या, थोडी पाणी करून टाका.
नाही तर आनंद दादा.
नाही तू बरोबर सांग, पहिला व्यवहार नको आई करू.
तुम्ही किती सांगितलं दादा?
हा हो, मी 15 सांगा होता, त्या भाऊने 20 सांगते ना.
तुम्ही किती सांगितलं?
20 सांगितली ना.
जाऊ द्या, 22 वर करून टाका शेठ.
आज सोडा, आज सोडा, आज सोडा, आज सोडा फक्त.
दादा 22 वर करून टाका, जाऊ द्या.
व्यवहार कुठे होईल सर्वांना कळतं, सर्वांना समजा तुम्ही व्यवहारी घेत.
नाही ना, नको तू करूच नको, तो पण
व्यवहार कुठे, व्यवहार कुठे होईल?
आलू शेठ देतील हो, 22 के दे दो.
करूच नको. अनुर तुले बोलता ये नाही रे पहिले रे.
अरे हा म्हणा ना मी, अरे हा हा म्हणा पला इकडे या.
हा तू नको बस मजाक लिहू आमनी.
हा म्हणा ना मी, असं उभा राहा तुम्ही बी.
त्या 22 आणि 20 करू नका. मला 35 35 कोणी देत नाही.
सांगायचे भाऊने 22 जाऊ दे.
मग तुम्ही सोडी देशात त्या 22,000 मध्ये
काय सांगा तुम्ही काय सांगा?
बघा तुमले बी 30 येणार नाही ना.
त्यांना बैल तुम्हाला बैल एक रुपया शेपले बांधणार नको.
शेपले बांधूच नको.
बोला बा.
शेठ, एवढं काही बोलू नका, काहीच बोलू नका, व्यवहार करा डायरेक्ट.
काहीच बोल नका. हा, 25,000 व्यवहार करा.
काय 25,000 डायरेक्ट
असं
चला, 25,000 रुपये का?
ताप मारा.
28
25,
25 एक रुपया नाही दिले मागायचं,
28
25, 25.
नाववर नाववर 25,000 काय ताप मारा तुम्हाला.
दिले दिले. त्यांच्या बैला घेऊन 25,000 रुपये घेतलेले फक्त.
25 घेतलेली आहे का?
हा दादा, आता या.
बरोबर.
हा,
तर कोण आहे घेणार आहे?
आता नाही एक जण
नाव सांगा.
नाव सांगा तुमचं. नाव सांगा.
साहेबराव आनंदा डिवरे.
साहेबराव आनंद डिवरे.
साहेबराव आनंदा देवरे.
हा.
गाव सांगा.
सायगाव.
सायगावचे.
सायगाव पिलकोड.
सायगाव.
त्यांचे बैल घेऊन 25,000 रुपये घेतलेले. दादा, मान्य आहे ना?
बरोबर.
मान्य मान्य.
हा
मागे रे मागे.
हा बा, द्या.
त्यांच्या बैला घेऊन 25,000 रुपये घेतले.
तर मित्रांनो, बदल्यावर व्यवहार झालेला आहे.